नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. सासवड येथील गोळीबार प्रकरणी आणखी तीन आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश. अटक केलेल्या आरोपींची संख्या झाली पाच, आणखी एक आरोपी फरार. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील शिशाज आईस्क्रीम पार्लरचे मालक राहुल नामदेव टिळेकर यांच्यावर झालेल्या गोळीबारामध्ये सहा जणांच्या विरोधात विजय नामदेव टिळेकर यांनी फिर्याद दाखल केली होती. यापैकी दोन आरोपींना सासवड पोलिसांनी तात्काळ अटक केली होती, तर उर्वरित आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस प्रयत्न करत होते. यातील आणखी तीन आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले. या प्रकरणी प्रताप संभाजी जगताप वयवर्षे एकोणचाळीस राहणार मांडकी, सुमित कमलाकर वाघमारे वयवर्षे एकोणीस राहणार उंडरी तालुका हवेली, सुजल तमन्ना आंबेकर वयवर्षे वीस राहणार चंदननगर खराडी या तीन आरोपींना दिनांक वीस जुलै रोजी पोलिसांनी अटक केली आणि त्यांना सासवड येथील न्यायालयासमोर हजर केले असता सासवड येथील न्यायालयाने त्यांना चोवीस जुलैपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली.